हाय हॅलो, भवानी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज मी जात आहे शिवशंभू महादेवांच्या मंदिरात. जवळच असं हे मंदिर आहे. खूप सुंदर आणि नक्षीकाम केलेलं. पूर्वीचे जसे चिरावर बांधायचे, दगडावर दगड चिरा वापरून घरं बांधली जायची, तसं छान असं बांधलेलं हे मंदिर आहे. चला तर आपण दर्शन करूया. चला तर हे बघा, हे गेट आहे मंदिराचं. हे बघा, सुंदर असं मंदिर. हा मंदिरासमोरचा हा मोठा खांब आहे, सुंदर असं. चला आता आपण मंदिरात जाऊया. हे बघा, सुंदर असं नक्षीकाम केलेलं हे महादेवांचं मंदिर. हे बघा, छान कलर केलेला आहे, नक्षीकाम केलेलं आहे, डिझाईन केलेले दरवाजे आहेत, नक्षीकाम केलेले, सुंदर कलर काढलेला आहे आणि खूप मोठं असं हे मंदिर आहे. चला तर आतमध्ये दर्शन करूया. हे बघा, चला, हे मंदिर बघा. छान आहे ना. हे वरती ते 12 ज्योतिर्लिंग त्यांची ही नक्षीकाम केलेली आहे. हे 12 ज्योतिर्लिंगाचं इथे नावासकट सगळं दिलेलं आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन इथे होतं. हे बघा, किती छान आणि सुंदर बनवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही शिवमंदिरात गेलं तर तिथे पाणी, दूध, फुलं असा सगळा असा कचरा वगैरे आपल्याला बघायला मिळतो. पण हे इतकं सुंदर आणि स्वच्छ आणि टापटीप मंदिर आहे ना, जराही तुम्हाला कुठे कचरा किंवा काही असं पडलेलं भेटणार नाही. बघा, हे समोरच नंदीची खूप मोठी अशी मूर्ती आहे, छान आणि सुबक. त्याच्या बाजूला हे शिवलिंग आहे. तसंच आतमध्ये गाभाऱ्यातसुद्धा शिवलिंग आहे, आतमध्ये जाऊनसुद्धा पूजा करू शकतो. हे गणपतीची मूर्ती डाव्या बाजूला, उजव्या बाजूला एक देवी मातेची मूर्ती आहे.
हे वरती गणपती आणि हे आतमध्ये गाभारा. हे गाभाऱ्यामध्ये जाऊन सुद्धा पूजा करू शकतो आणि बाहेर सुद्धा एक शिवलिंग आहे, तिथेही पूजा करू शकतो. बघा आता हे बघा छान बघा, हा एक दगडी काम केलेलं आहे. हे पूर्वी अशी घरं बांधली जायची, चिरा वापरला जायचा. हे असे खांब पूर्वी जुन्या घरांना असे बघायला मिळायचे, आता बघायला मिळत नाहीत गावालासुद्धा. आता आपण हे पुढे गेलो ना की बघा मध्येच असा पूर्ण स्टीलचा रॉड टाकलेला आहे. ते म्हणतात ना महादेवाच्या मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही, त्यामुळे हे बघा असा मध्ये रॉड घालून ठेवलेला आहे, जेणेकरून कुठल्याही भाविकाची चुकूनही पूर्ण प्रदक्षिणा होऊ नये म्हणून. हे एक छान आहे. आणि हे ॲक्च्युली हे मंदिर गावामध्ये आहे, हे विरार वेस्टला आहे आणि हे आगाशी म्हणून गाव आहे. तिथले गाववाल्याने तुम्ही बघा व्हिडिओमध्ये छान दिसतंय, किती क्लीन आहे. जराही फुलांचा किंवा पाणी दूध असं कुठेही सांडलेलं नाही, कचरा नाही, काही नाही. इतकं स्वच्छ मंदिर मी शिवशंभूचं कुठे पाहिलं नाही. आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्यासाठी.